मी बी मराठ्याचा आहे, तू बी बामणाचा आहे. तू बामणी कामात दाखव, मी मराठ्याचा गनिमी कावा दाखवतो. तू हे आलो बंगल्यावर.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
1975 नंतर पहिल्यांदाच 5 वर्षाचे कार्यकाळ पूर्ण करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. लोकप्रिय इतके की जनतेने पुढच्या निवडणुकीत पुन्हा त्यांच्याच पक्षाला इतर कुठल्याही पक्षापेक्षा जवळपास दुप्पट जागा दिल्या. तरीही सत्तेच्या लालसेने हापापलेल्या इतर तिन्ही पक्षांच्या कारस्थानाने ते विपक्षातही बसले. उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे दुःखी शिवसैनिकांनी बंड केला आणि सेनेत फूट पडली. हे जनप्रतिनिधी देवेंद्रजींच्या पाठीशी येऊन उभे राहिले, पण देवेंद्रजींनी त्यांना पुढे केलं आणि स्वतः त्यांच्या पाठीशी उभे राहिले.
अभी जिनके पास 50 एमएलए है, जो मेरे पास और बीजेपी के पास 115 है, ये जो लोगों की परसेप्शन थी, लोग एंटिसिपेट कर रहे थे कि अभी तो मुख्यमंत्री तो बीजेपी का ही बनेगा.
यांना भारतीय जनता पार्टी समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील.
देवेंद्रजींनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून पक्षनिष्ठेचा आदर्श घालून दिला.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा
देवेंद्रजींच्या मोठ्या मनाबद्दल आणि पक्षनिष्ठेबद्दल अमित शाह आणि नरेंद्र मोदी भरभरून बोललेत. पण सत्तेच्या केंद्रात परत देवेंद्रजींना बघून विरोधकांनी जातीयवादी राजकारणाचं हत्यार काढलं.
वा रे फडणवीस, फडणवीस साहेब, तुमचा तर बुकटाच आहे बरं या बरं ना. आता तुम्ही माझ्या संग उगत ताराला लागलात बरं. नुसतं भाजपच, आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाही.
याला काचा काटा काढा. आपलं सरकार जर आणायचं असलं तर याचा काटा काढावा लागणार.
पण देवेंद्रजींनी बहुजनांच्या हिताच्या योजनांचा सपाटाच लावला आणि त्याचे फायदेही समाजाला मिळू लागलेत.
दोन अपयश लागोपाठ आल्यामुळे मी ठरवलं होतं की बोजा बिस्तरा बांधून घरी जायचं. इतक्यात मला एक दिवस अचानक फोन आला की असं असं 10 दिवस तुमच्याजवळ आहे, तुम्ही डॉक्युमेंट्स जर सबमिट करू शकाल तर सारथीमध्ये तुमचं आम्ही ॲडमिशन करून घेऊ. आज मी हे ठामपणे सांगू शकतो, मलाही कुणी सांगायला सांगितलेलं नाही, पण मी हे सांगू शकतो की जर सारथीने त्यावेळेस मला ती मदत केली नसती तर आज मी IAS नसतो.
सारथीसारखी संस्था सुरू करणं असेल, विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देण्याचा विषय असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या.
देवाभाऊंनी मराठ्यांना आरक्षण दिलं, हायकोर्टातही टिकवलं.
मराठा समाजानं आरक्षणासाठी उभारलेल्या लढ्याला ऐतिहासिक यश मिळालेलं आहे. मराठा समाजाला आज 16% आरक्षण मंजूर करण्यात आलेलं आहे.
बॉम्बे हाईकोर्ट ने अपना फैसला सुनाते हुए ये कहा है कि मराठा आरक्षण जारी रहेगा और आरक्षण पर फैसला सरकार का अधिकार है।
पण शरद पवार प्रेरित सरकार आलं आणि आरक्षण गेलं. पण तरीही जातीयवादी राजकारण खेळणाऱ्यांनी आरोपांचा रोख त्यांच्यावरच धरला.
देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही, कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करू देत नाहीत आरक्षणावर, भाजपच्या सुद्धा. का बोलू नये त्यांच्यावर? आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो, ते करतेच ती आहेत.
जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिले, 1 लाख उद्योजक घडवले, मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते हायकोर्टात टिकवलंही. सारथी योजना आणली, अधिकारी घडवले, मराठ्यांसाठी निरनिराळ्या प्रशिक्षण योजना आणल्यात, मराठा विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलती दिल्या, मराठा विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळेस्तोवर निर्वाह भत्ता दिला. तरीही आरोप देवाभाऊंवरच का?
हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं.
आता एवढे जनहिताय योजना लागू केल्यामुळे योजनांवर बोलता येणार नाही, मग विरोधक विरोधाशिवाय करणार काय? महाराष्ट्रात देवेंद्र हाच एक उपाय. मराठा आणि बहुजनांच्या हितासाठी मी देवाभाऊंच्या पाठी.